नमस्कार, मी सौ अनुराधा भुस्कट तुम्हा सर्वांचे Savitri News India चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजचा माझा व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे. नुकतीच भारतीय वंशाची अमेरिकन नौसेनेतील अधिकारी असलेल्या सुनिता विल्यम्स ह्या 9 महिन्यानंतर 19 मार्च पहाटे 3:30 वाजता पृथ्वीवर सुखरूप परतल्या आहेत. अवघ्या 8 दिवसांसाठी गेलेल्या सुनिता विल्यम्स ह्या 9 महिने अंतराळात अडकलेल्या होत्या. अखेर 9 महिने 13 दिवसांनंतर स्पेसक्राफ्टने 19 मार्च बुधवारी पहाटे फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर लँडिंग केले आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. 1900 डिग्री सेल्सिअस तापमान आणि 7 मिनिटे स्पेस यानाचा काही वेळ संपर्कही तुटला. अशा या प्रचंड जोखमीच्या प्रवासातून त्या सुखरूप परतलेल्या आहेत. गेल्या वर्षी 5 जून रोजी विल्यम्स आणि बुच विल्मोर अंतर्यानाच्या चाचणीसाठी स्पेस स्टेशनवर पोहोचले होते. हे मिशन केवळ 8 दिवसांचे होते, पण स्पेसक्राफ्टमधील तांत्रिक बिघाडामुळे हे दोघेही तब्बल 9 महिने अंतराळामध्ये अडकले होते. अंतराळात सगळ्यात जास्त वेळ घालवणाऱ्या महिला ह्या सुनिता विल्यम्स ठरलेल्या आहेत. या काळात त्यांच्या कामात कुठेही खंड पडला नव्हता. स्पेस स्टेशनची देखभाल करणे, तिथल्या काही यंत्रांची स्वच्छता करणे, त्यात काही बिघाड झाला असेल तर त्याची दुरुस्ती करणे, अशी अनेक कामे त्यांनी केली. स्पेस स्टेशनमध्ये अनेकदा जुनी उपकरणे बदलून तिथे नव्याने काही गोष्टी सेट कराव्या लागायच्या. या सगळ्या कामांमध्येही त्यांनी मोलाची भूमिका पार पाडली. सुनिता विल्यम्स यांनी बायोन्यूट्रियन्स या विषयातही स्पेस स्टेशनवर अभ्यास केला. त्यांनी 900 तास वेगवेगळ्या विषयांवर अभ्यास केला. 150पेक्षा जास्त प्रयोग त्यांनी केले आणि 9 वेळा स्पेस वॉकसुद्धा केला. पृथ्वीवर त्या सुखरूप परतल्या असल्या तरीही पुढील काही दिवस त्या सामान्य जीवन जगू शकणार नाही आहेत, कारण अनेक महिने अंतराळात घालवल्यावर दृष्टीवर परिणाम होतो, मेंदूच्या रचनेवर सुद्धा परिणाम होतो, मणक्याचा आकार वाढतो, हृदयाच्या समस्या उद्भवतात, हाडांची सुद्धा झीज होते आणि DNAचे सुद्धा नुकसान होत असते.
अशा अनेक अडचणींचा सामना करूनसुद्धा त्या पृथ्वीवर परतल्या आहेत. त्यांच्या या मोहिमेतून सावित्रीच्या लेकींनो काही बाबी खूप शिकण्यासारख्या आहेत. कठोर परिश्रम आणि चिकाटी, संघभावना आणि सहकार्य, आव्हाने स्वीकारणे आणि त्यासाठीच जिंकण्यासाठीच लढणे आणि निसर्गाचे महत्त्व ही सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे महिलाही स्वप्ने साकार करू शकतात, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या बाबी आपण आपल्या आयुष्यात अंगीकारून आपले आयुष्यही यशस्वी करूया. भारताची कन्या असलेली सुनिता विल्यम्स यांच्या कधीही हार न मानण्याच्या भावनेने सर्वांना प्रेरित केले आहे. अंतराळवीरांच्या दृढनिश्चयाला माझा सलाम व चांगल्या आरोग्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.